उपस्थित सर्व शोकाकुल बंधूंनो, परवाच मी नाशिकला निघालो होतो, त्र्यंबकेश्वरला निघालो होतो. कुंभमेळ्याच्या निमित्ताने मोठा कार्यक्रम त्र्यंबकेश्वरला होणार होता. मी ठाण्यापर्यंत आलो आणि मला अचानक फोन आला की दादांचा अपघात झालेला आहे. थोडा आधी गोंधळलो, पण मला वाटलं गाडीचा अपघात असेल, काहीतरी थोडं कमी जास्त असेल, आणि म्हणून लगेच मी गाडी वळवली. त्यामुळे अपघात गंभीर आहे. गाडी वळवली आणि लगेच एकाच मिनिटात तीसच सेकंदात पुन्हा दुसरा फोन आला माझ्या पी एसचा मला की अपघात झालेला आहे, तो विमानाचा आहे आणि खूप गंभीर आहे. सगळं विमानच ब्लास्ट झालं. मी डी जींना फोन लावला, बारामती एस पी त्यांना मी फोन लावला, त्यांनी कन्फर्म केलं की खूप मोठा अपघात झाला, विमान पूर्ण क्रॅश झालं आणि सहा जण गेल्याची मला प्रथमदर्शनी बातमी त्या ठिकाणी आली. नंतर ते पाच झाले. तशी गाडी वळून डायरेक्ट सी एम साहेबांच्या घरी गेलो. सी एम साहेब एकटे त्या ठिकाणी डोक्याला हात लावून बसले होते. त्यांच्याशी मी बोललो, आमचं बोलणं झालं. खरं म्हणजे विश्वासच बसला सुरुवातीला. किती वेळपर्यंत मला असं वाटायचं की आता कुठेतरी झोपेत उठेल, कारण मी सकाळीच आठ वाजता निघालो होतो तिकडे, साडेआठ नऊची वेळ असेल कधी मी तिकडे निघालेलो. आणि मला वाटलं कुठेतरी आता झोपेत उठवेल आणि आपलं स्वप्न हे खोटं असेल, असंच मला भास शेवटपर्यंत होत होता. पण दुर्दैवाने काळाने घाला घातला आणि आता आपल्यातून निघून गेले. दादांच्या बाबतीत अनेक गोष्टी मला सांगता येतील. मला पत्रकार विचारतात तुमच्या काही आठवणी, तुमच्या काय, तर त्या अनेक आहेत, अनेक आहेत. म्हणजे पस्तीस वर्ष झाले दादाचा माझा सहभाग, आमच्या सहवासाला पस्तीस वर्ष पूर्ण झालेत. दादा मला एकटं माझी होते, नव्वदपासून ते होते, पंच्याण्णवपासून मी सतत सात वेळा त्या ठिकाणी निवडून गेलो. पण खरं एक दिलदार मित्र, एक दिलदार नेता, रोखठोक बोलणारा, वेळेचं बंधन पाळणारा, एक मिनिटे कधी न चुकवणारा असा एक आमचा नेता राज्याने खरं गमावलेला आहे. आपण सर्वांनी गमावलेला आहे, पवार कुटुंबियांनी गमावलेला आहे. आमचं सुरुवातीच्या काळात पंच्याण्णव ते नव्याण्णवला आपलं सरकार होतं. नंतर दोन हजार नंतर सरकार पुन्हा बदललं आणि त्यात जे आपल्या सगळे या संजय निराधार योजना ज्या आहेत त्या योजनेचं अध्यक्ष म्हणून आपल्याकडे मी आमदारांना दिलेलं होतं की त्या ठिकाणचे आमदार बघतील. सरकार बदललं आणि दादाने निर्णय केला की नाही, ते पालकमंत्री बघतील. पण पालकमंत्री आपले होते, काँग्रेस राष्ट्रवादीचे, सरकार बदललेलं होतं आणि मग आमचं खूपच वाद झाले. मी म्हटलं आमदाराचा अधिकार आहे, त्यावेळेला अध्यक्ष त्या समितीचे आमदार असायचे.
त्यावर खूप वाद झाला. विधानसभा सुरू झाली, त्यांनी तो निर्णय घेतला आणि मग आम्ही फार एकदमच पेटलो की असं चालणार नाही, आमदारांना काही अधिकार आहेत की नाही. आणि म्हणून मग खूप खडाजंगी झाली. सभागृह तीन चार वेळा रद्द झालं आणि त्यानंतर पुन्हा सभागृह सुरू झालं. आणि त्या दिवशी बजेट होता. मी म्हटलं दादा आम्ही तुम्हाला बजेट मांडू देणार नाही. ते म्हणे कसे मांडणार मी बघतो. मी म्हटलं नाही मांडू देणार. आणि त्यानंतर मग त्यांनी भाषणाला सुरुवात केली. मी दादांच्या समोर एक पोस्टर घेतलं. सगळ्या पार्टीने सांगितलं की त्याला जाऊन सगळं मांडू द्या आता. मी म्हटलं नाही होणार असं. आणि ते पोस्टर घेऊन मी त्यांच्यासमोर उभा राहून गेलो. आणि टी व्हीवर दिसत सगळं महाराष्ट्र बघत होता. आणि मी त्यावेळेला पोस्टर घेऊन त्याच्यासमोर बसून उभा राहून गेलो त्या संदर्भातल्या घोषणांचं. आणि दादांना कुठे मी दिसू दिलं नाही त्या भाषणामध्ये. खूप वाद झाले. तर म्हणजे मला काही हरकत नाही सांगायला, खडसे साहेब त्यावेळेला होते, ते आमचे नेतेच होते. आणि मग त्यांनी मला खूप चिडले ते माझ्यावर, बैस खाली म्हणून. म्हटलं अजिबात बोलायचं नाही माझ्याशी, तुम्ही अजिबात बोलायचं नाही म्हटलं माझ्याशी. मी सगळ्यांवर चिडलो. मी म्हटलं मी कुणाचं ऐकणार नाही, मुंडे साहेबांचं मी ऐकलं नाही. आणि ते बोर्ड घेऊन पूर्ण वेळ त्याच्यासमोर उभा राहिलो. मी त्यांना टीव्ही दिसू दिलं नाही. त्यामुळे दादा एवढे चिडलेले होते माझ्यावर, पूर्ण भाषण झालं, मी समोरच उभा राहिलो त्यांच्या. अगदी ते बोलताना मी दोन फुटाचं पोस्टर घेऊन त्यांच्या तोंडाकडे लावून असं मी उभा राहिलो, उलटा उभा राहिलो. त्यामुळे दादांचा माझ्यावर खूप राग होता. नंतर दादा मला म्हणले तू आज चुकीचं केलंय, मी तुला पाहून घेईल. म्हटलं दादा काही करा, पाहून घ्या म्हटलं. दादा म्हणे तुला पाच वर्ष एक रुपया सुद्धा देणार नाही म्हणे. अगदी मी सांगायला हरकत नाही, दादा माझ्यावर इतके चिडले की मी पाच वर्ष तुला एक दमडी सुद्धा, मी फायनान्स मिनिस्टर आहे. म्हटलं दादा एक रुपया नाही, तुम्ही आठाणे देऊ नका म्हटलं, मला चाराणे देऊ नका म्हटलं, मला गरज नाही म्हटलं पैशांची म्हटलं, पण मी असा अन्याय होऊ देणार नाही. त्यावेळेलापासून दादाची माझी थोडी ठिणगी पडली. वर्ष दोन वर्ष मग आमच्यामध्ये खूप ताणतणाव होता. पण नंतर त्याचं रूपांतर मैत्रीतही झालं. खूप त्यांचे माझे चांगले संबंध, म्हणजे एक विरोधक जरी असला तरी त्याच्याबद्दल कधी त्यांनी कुठल्या शब्दामध्ये आकडता घेतलेला नाही. जे असेल ते असेल, जे खरं असेल ते खरं असेल. तर नेहमी म्हणायचे, तुम्ही ऐकलं असेल तर नेहमी म्हणायचे एवढं सगळं करून म्हणे तू हे मेंटेन कसं ठेवतो तब्येत, मला तू तू काय करतो रोज, कसा पळतो, काय चालतो, व्यायाम कसा करतो, वजन कसं काय उचलतो. पण आपण म्हणे बरोबरीच जात. दादा काय साठ म्हणजे एक एक वर्ष दादाचा माझा वयाचा फरक होता, तर करतो कसं. आणि ते विधानसभेत सुद्धा सांगायचे, तुम्ही भाषणात ऐकलं असेल, गिरीश माझ्याकडे बघा, त्याच्या इकडे हात लावला म्हणे दंडाला तर जीव घाबरतो म्हणे, असे त्याचे बायसेप आहेत, असा तो व्यायाम करतो, असे वजन उचलतो. हे दादा विधानसभेत सांगायचे, मिटिंगमध्ये सुद्धा सांगायचे आमच्या, आणि पब्लिक मिटिंगमध्ये सुद्धा सांगा, भाषणं पण ऐका तुम्ही, जाहीर भाषणं, गिरीश महाजन बघा आमचा कसा पैलवानी करतो, कसे त्याचे दंड आहेत. म्हणजे हे दिलदार वृत्ती लागते सांगायला, त्याला मनाचा मोठेपणा लागतो. अनेक असे उदाहरणं आहेत, अनेक. आता परवाच <clears throat> ज्या शेवटची कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटमध्ये त्यांनी मला इतकं पिळलं, म्हणजे मी दोन मिनिट लेट गेलो, बसलो, तरी कॅबिनेट परत थांबवली, थांबा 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 मला काही बोलायचं आहे. आणि ते मग माझ्याबद्दल बोलायचं, ते काय बोलले मी सांगणार नाही खरं म्हणजे. पण त्यांनी